Limelight hotel and resto bar, कुडाळमधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. चला हवा येऊ द्या फेम उमेश जगताप आणि कॉमेडीचा सुपर हिरो अंशुमन विचारे यांच्या तुफान कॉमेडीनं नटलेल्या राजू बनगया झेंटलमन या नाटकाचा प्रयोग येत्या 14 फेब्रुवारीला रात्री 9:30 वाजता कुडाळमध्ये बाबावर्धम रंगमंचावर सादर होणार आहे. या नाटकाची आगाऊ तिकीट विक्री 12 फेब्रुवारीपासून नेमळेकर स्नॅक्स कॉर्नर, kudal high school समोर इथं सुरू होत आहे. राजेश कोळंबकर लिखित आणि प्रशांत विचारे दिग्दर्शित राजू बनगया झेंटलमन हे खूप धमाल, विनोदी तितकंच रहस्यमयी नाटक आहे. सो कल्पना विलास कोठारी सादर करणाऱ्या आणि रंगनील निर्मित या नाटकात निष्ठावंत नोकर आणि प्रेमळ मालकाची जुगलबंदी पाहायला मिळणार आहे. या नाटकात उमेश जगताप आणि अंशुमन विचारे यांच्यासह अमृता फडके, विनम्र भाबल, संदीप कांबळे, नरेंद्र केरेकर यांच्या धमाल भूमिका पाहायला मिळणार आहेत. राजू बनगया झेंटलमनची कथा मालक आणि नोकराच्या अवतीभोवती फिरत असली तरी त्यात अंशुमन विचारे या नटानं साकारलेला नोकर हा बावर्ची सिनेमामधला राजेश खन्ना आणि स्वर्गमधला गोविंदा यांच्या तोडीचा वाटायला लागतो. अंशुमन विचारे इतके त्यात समरसून गेले आहेत. त्याचबरोबर उमेश जगताप यांनी साकारलेला मालक आयत्या घरात घरोबा या मराठी सिनेमातला अशोक सराफ यांनी साकारलेला गोपू काका आठवायला लावतो. अमृता फडके यांनी साकारलेली चिंगीसुद्धा तिच्या अल्लडपणामुळे लक्षात राहते. त्याचबरोबर पालिका कर्मचारी, पोलीस आणि पाकिस्तानचा बजरंगी भाईजान या छोट्या भूमिकात असले तरी छाप पाडून जातात ते नरेंद्र केरेकर, संदीप कांबळे. या नाटकात चिंगीचा मानलेला कटकारस्थानी भाऊ विनम्र भाबल यांनी चांगला साकारलाय. मालक आणि राजूचे संवाद, त्यांच्यातील भाषेच्या विशेषतः राजूचं कोकणी भाषेतले संवाद आणि त्याला शुद्ध करणारे मालक यातून त्यांची जुगलबंदी चांगलीच रंगते. हे संवाद प्रेक्षकांना खूप अधिक हसायला लावतात. राजूची मालकाप्रतीची निष्ठा असूनसुद्धा मालकाच्या अभिनय करण्याच्या हौसेवर त्यानं कठोर प्रहार करून त्यातूनसुद्धा खूप छान विनोद निर्मिती झाली आहे. मालकाच्या एकटेपणामुळे राजूनं घेतलेली काळजी आणि राजूला खूप काम पडतं म्हणून सोबतीला कोणीतरी घेऊन ये असं सांगणारा मालक उमेश जगताप यांनी तितकाच प्रेमळपणे साकारलाय. नाटकात मध्ये मध्ये अलक्सानं वाजवलेली गाणी, राजू आणि चिंगीच्या प्रेमप्रसंगात दिलेलं गाणं, नाटकाचं संगीत, रंगभूषा, वेशभूषा, नेपथ्य या साऱ्यांना पैकीच्या पैकी गुण द्यावे लागतील. नाटकाच्या पहिला भाग खुनाच्या कटकारस्थानाने संपतो आणि दुसऱ्या भागात त्या खुनाच्या कटाचा शोध सुरू होतो. अंशुमन यांनी साकारलेला राजू आणि उमेश जगताप यांनी साकारलेला मालक, चिंगीचा अल्लडपणा, तिच्या कारस्थानी भावाचे उद्योग, धमाल पालिका कर्मचारी, पोलीस जवान आणि पाकिस्तानचा सलमान खान उर्फ बजरंग भाईजान बघण्यासाठी राजेश कोळंबकर लिखित आणि प्रशांत विचारे दिग्दर्शित राजू बन गया झेंटलमन हे खूप धमाल, विनोदी तितकंच रहस्यमयी नाटक पाहायलाच हवं. येत्या बुधवारी 14 फेब्रुवारीला रात्री ठीक 9:30 वाजता कुडाळच्या बाबा वर्धम रंगमंचावर हे नाटक पाहायला विसरू नका. या नाटकाची आगाऊ तिकीट विक्री Nemlekar snacks corner, Kudal high school समोर इथं 12 फेब्रुवारीपासून सुरू होते. तिकीट दर रुपये 400, 300 आणि 200 आहेत. त्याशिवाय फोन बुकिंग सुविधा उपलब्ध असून त्यासाठी संजय नेमळेकर यांच्याशी 8380989366 या क्रमांकावर संपर्क साधता येणार आहे. Bureau news, Kokan now, Kudal.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.